नमस्कार. कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज तारीख आहे चार जून. आज लागणार आहे लोकसभेचे निकाल आणि नवीन सरकार लागणार आहे. नवीन सरकार लागणार आहे. तुम्ही आता आलेलो आहे शेतकऱ्यांशी चर्चा करायला. त्यांच्या काय अपेक्षा आहेत या नवीन सरकारकडून आणि शेता अं, त्यांना का अं, कसं बघतात या नवीन सरकारकडे या याच्याविषयी चर्चा करणार आहोत. आणि प्लस आजचे बाजारभाव काय आहे फुलाचे. आज आता मी आहे फुल मार्केट इथे नाशिक. सो बाजारभाव पण आपण जाणून घेणार आहोत. बघा किती छान गुलाबाची फुलं आहे, येलो, रेड आणि हा पॉली हाऊस. दादा काय नाव आपलं?
रंगनाथ वाळके.
कुठून आलात?
आम्ही नाशिक रोड.
नाशिक रोडचे आहात.
हो.
काय भाव चालू आहे सध्या गुलाबाचा?
आता भाव चाळीस रुपये पन्नास रुपये चालू आहे सध्या आता.
चा- काय कमी जास्त कसं?
कमी जास्त लय स्टॉप पस्तीस ते तीस रुपयाची विक्री चालू आहे.
अच्छा अच्छा, तीस पस्तीस रुपये हा हा पॉली हाऊसचा आहे का हा टॉपचा माल आहे आणि हा
हो. हा पॉलिश टॉपचा माल आहे हा. हो हा बोर्डेक्स आहे ओपनचा.
बोर्डेक्सचा पण तो किती?
हो चाळीस रुपये.
चाळीस रुपये. आणि हा
हा ब- येल्लो, पुणेरी येल्लो आहे हो.
पुणेरी येलो हा अच्छा म्हणजे थोडासा भाव वाढलेला आहे अच्छा अच्छा अच्छा.
हा हा चाळीस रुपयाचे आहे. हा कमी हा वाढेल आहे थोडा भाव हम्म.
आज सरकार, आज नवीन सरकार लाग, लागेल आपल्या देशामध्ये तुम्ही शेत हा चार जून आहे आज रिझल्ट आहे लोकसभेचे.
हा देशात नवीन सरकार लागणार आहे आपल्याकडं चार जूनला
समजून जाईल आज देशाचा पंतप्रधान कोण होणार समजून जाईल.
हा बारा एक वाजेपर्यंत समजेल आज
काय अपेक्षा आहे तुमचा तुम्हाला शेतकरी दादा काय अपेक्षा आहे तुम
आता आमची अपेक्षा अशी आमची अपेक्षा अशी आता हे खताचे भाव वाढले, आता आम्हाला खत कमी व्हायला पाहिजे, औषध कमी व्हायला पाहिजे, आमची कर्जमाफी सुद्धा व्हायला पाहिजे. आमचे खूप कर्ज झाले हे पॉली हाऊस करून हे व्हावं हो कर्जमाफी पहिली कर्जमाफी आता काल सुप्रिया सुळे बोलल्या की आमचं सरकार झालं तर तुमची शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे कालच्या रात्रीच्या बा- बातम्या चालतं हो हम्म.
कर्ज झालंय. बरं क- हा. अच्छा. अच्छा अच्छा चला सो अशा आहे शेतकऱ्यांच्या अपेक्षा इथे पण यांचं बघा गुलाब आहेत दादा तुम्ही कुठून आलात
आम्ही जानोरी आंब्याहून आलोय.
जानोरे आंब्यावरून आले वा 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 सर्व बोर्डेक्सच आहे तुमच्याकडे
आमच्याकडे बोर्डेक्स आहे कलर आहे आमच्याकडे.
हा कोणता आहे
हा कलर आहे.
कलक अच्छा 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 हा का भाव सर्व चाळीसच चालू आहे भाव अच्छा अच्छा वाढलाय तेजीत आहे चलो गुड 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 छान जिप्सी बघा हे जिप्सी किती रुपये तीनशे रुपये म्हणजे ते पण वाढीच वाढलंच आहे जवळजवळ.
हा चाळीस रुपये. मार्केट वाढले उन्हाच्या जोरामुळे माल मागं झाले.
ओके. हे बघा इथे छान पॅक करून ठेवलेले आहे यांनी, किती सुंदर. खरंच इतकं प्रसन्न वाटतं इथे जर तुम्ही आलात. आणि विड्याचे भाव काय चालू आहे दादा?
पावणे वीस रुपये पंचवीस.
श- काय शेक शेकडा शेकडा साठ रुपये.
शेकडा साठ रुपये.
सो इथे तुम्हाला सर्व सर्व ज्या गोष्टी आहे होलसेल भावात मिळतात. आणि सर्वात चांगली फुलं म्हटली तर ही जी आहे सर्व हे बघा ही सर्व डेकोरेशनची किंवा लग्न कार्यात जे आपण बघतो अ, सजावटीसाठी लागणारी सर्व फुलं आहे. दादा हे कोणते आहे?
ऑर्किड
ऑर्किड. काय भाव आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये हा? व्हाईट पण हे पण. काय भाव वाढलाय सध्या?
सध्या नाही लेवल आहे.
लेवल आहे सेम आहे. कितीपर्यंत जातं हायेस्ट हायेस्ट कितीपर्यंत जातं?
लेवल आहे हा आहे साडेतीनशे पर्यंत.
साडेतीनशे. आणि कमीत कमी?
कमीत कमी दोनशे
दोनशे. दादा हे काय आणलं तुम्ही?
गावठी गुलाब आहे गुलाब आहे गुलाब
हा? गुलाब. कोणता म्हणता याला
याला गावठी गुलाब म्हणतो गुलकंद म्हणता येतं
हा गुलकंदाचा गुलाब आहे का? हा. म्हणजे खातात हा ऍक्च्युली क्या बात आहे.
हो.
तुमचं घरचं आहे?
हो.
हा?
हो.
घरचं आहे?
हो घर काटे गल्ली द्वारका
कुठे आली शेती तुमची? ओके. मग काय काय लावता तुम्ही?
आम्ही गुलाब असतो तुळस असते.
फुल शेतीच करतात ते.
हा तुळस पण लावता? तुळसची शेती? क्या बात आहे.
तुळशीची तुळशी बाग आहे
वाव. तुळसची पण शेती लावतात ना मग चांगलं.
शेतीमध्ये सगळे प्रकारचे फुले आणतो
वा वा वा. तुळस काय भाव मिळतो?
गाठोडा असतो गाठोडा असतो ते पन्नास रुपये साठ रुपये हो हो परवडते ना.
हा? पन्नास रुपये हा? परवडते का फुल शेती परवडते? परवडते. किती एकर आहे तुमची?
दहा एकर.
दहा एकर आहे इथे?
हो
क्या बात आहे. आणि तुम्ही काय शिकले दादा? शिकले काय तुम्ही?
ग्रॅज्युएट
कशात?
बेस्ट आहे
बीएससी वगैरे गेले? क्या परफेक्ट शिक्षण घेतलंय राव. क्या बात आहे. का- आणि जॉब करतात का शेतीच करता?
नाही शेतीच कर
क्या बात आहे. कसं वाटतं तुम्हाला? काय अ, सरकार आज लागेल आपलं आज नवीन चार जून आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून आणि तुमच्यासारखे जे तरुण आहेत आज तुम्ही बीएससी ॲग्री ग्रॅज्युएट आहात चांगली नोकरी मिळू शकते पण तुम्ही शेती व्यवसाय तरीच घेतलेली आहे पण सरकारकडून काय अपेक्षा असेल तुम्हाला?
आहे खूप अपेक्षा आहे बरोबर केली पाहिजे
तुमच्यासारख्या तरुण उद्योजकालाच म्हणता येईल किंवा तरुण शेतकऱ्याला?
बरोबर हे सांगतील तुम्हाला तुमचे मामा आहे.
आणि हा नाही तुम्हाला काय अपेक्षा आहे दादा?
अरे तू सांग ना तू सांग ना तू सांग ना सरकार काहीच करीत नाही ना शेतकऱ्याकरता काहीच नाही करीत.
आम्हाला खूप अपेक्षा आहे पण आता
मग शेतकऱ्याकरता सरकार काहीच करीत नाही.
हा?
माल मार्केट वाढला का एक्सपोर्ट बंद हे बंद ते बंद सवलती नाही शेतकऱ्याकरता काही करीत नाही सरकार हम्म.
अच्छा. काहीतरी करायला पाहिजे येस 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 तुम्ही कुठ कुठून आलात?
मी अडकवतो.
काय काय लावलं आहे तुम्ही?
यांच्याकडे चाफा आहे
मी चाफा विकतो आणि डाळिंबाची शेती माझी
डाळिंबाची आहे. अच्छा अच्छा अच्छा. वास खरंच गुलकंदाचाच वास येतो इथे.
हो घ्या ना मग तुमच्याकडे घ्या.
मस्त आहे. हो. चला धन्यवाद. नाव काय दादा?
आकाश काटे.
आकाश?
काटे
काठे. अच्छा म्हणून काठे गल्लीत राहता.
नाही नाही पूर्ण आम्ही आधी आमच्यापासूनच नाव पडलेलं आहे
त्यांच्या जेव्हा नाव पडलं काठी त्यांच्यामुळेच नाव पडलं
क्या बात आहे. चला धन्यवाद. आणि ह्या कोण?
आई आहे.
क्या बात आहे. तुम्ही बरोबर आहेत हा ताई? अच्छा. कसं वाटतं तुम्हाला तुमचा मुलगा शेती करतो? लोक म्हणतात शेती करू नये मुलगी भेटत नाही. हा हा?
चांगलं वाटतं ना.
चांगलं वाटतं. लग्न झालं दादाचं? अच्छा अच्छा.
मुलगा आहे मुलगा आहे.
हा? मुलगा आहे. काही त्रास झाला तुम्हाला मुलगी पाहायला?
नाही काही
मिळून गेली लगेच. अच्छा. शेतकऱ्याला मुली देत नाही आजकाल.
नाही शेतकरीच आहे तिचे वडील पण शेतकरी.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला दिली
अच्छा अच्छा सो तुम्ही आनंदी आहात क्या बात आहे धन्यवाद.
दादा तुम्ही कोणत्या गावचे?
मी कसबे सुकेणे निफाड तालुका.
कसबे सुकेणे निफाड तालुका.
हो.
काय काय लावलंय तुम्ही?
मी डाळिंब लावेली.
अच्छा काय परिस्थिती डाळिंबची काय आता?
गुलाब आहे. नवीन लागवडी आताच्या.
अच्छा नवीन लागवड. गुलाब पण आहे.
गुलाब आहे शेवंती आहे कांदा उत्पादक शेतकरी नाही मी.
कांदा वगैरे होता? अच्छा अच्छा जा फुल शेती उत्पादक आहे.
फुल शेती उत्पादक.
चांगले. आज आज चार जूनला आपलं नवीन सरकार लागणार आहे.
हो.
काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून?
देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार लागेल.
अच्छा.
आणि निफाड तालुक्यामध्ये भारती पवारचे चान्सेस पन्नास टक्के आहेत.
हां. नाही ठीक आहे. जे लागतील ते चांगले आहे. तुमच्या जीवनमानावर काय परिणाम होईल आणि त्याच्यावर तुमची तुमच्याकडून ते- तुम- तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
आम्हाला राष्ट्रप्रथम आहे.
हां.
देश सुरक्षित आम्ही सुरक्षित.
खरं आहे.
त्यासाठी मोदी सरकार पुन्हा एकदा पाहिजे देशामध्ये.
नाही मी परत तुम्हाला विचारतो सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हम्म.
मोदींनी काय करावं तुम्ही जर निवडून आले तर?
सरकारकडून सरकारकडून शेतीच्या मालावर जो टॅक्स राहतो तो कमी केला पाहिजे.
हा. हा.
शेतीला लागणाऱ्या ज्या वस्तू आहे ट्रॅक्टर शेतीला लागणाऱ्या ज्या वस्तू आहे त्याच्यावरचा टॅक्स कमी आहे.
शेतीच्या मालावर टॅक्स अच्छा शेतीच्या मालावर वस्तू आहे. शेतमालावर तर टॅक्स नाही आहे.
शेतमालावर टॅक्स नाही पण आम्ही नकळत कुठल्या तरी स्वरूपात टॅक्स दिला जातो आम्ही पण तो सा दिसत नाही.
बरं बरं बरं. हा हा बरोबर. हा.
शेतीवर लागणाऱ्या वस्तू म्हणजे ट्रॅक्टर रासायनिक खते पेस्टिसाईड याच्यावरील टॅक्स हा कमी केला पाहिजे.
हा. हा. हा.
जेणेकरून मग शेतकऱ्याला कमी रेटमध्ये भेटेल आणि शेतकऱ्याला दोन पैसे भेटतील.
म्हणजे तुम्हाला दोन पैसे क- स्वस्त मिळते. बरं. हा.
ही अपेक्षा आम्हाला.
हा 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 हा. ही अपेक्षा आहे तुमची.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. आणि खरंच म्हणजे जर टॅक्स कमी झाला तर डायरेक्टली तुम्हाला स्वस्तच मिळणार आहे वस्तू ही अपेक्षा आहे.
स्वस्त भेटेल. म्हणजे आमचं रेट न कमी रेटमध्ये जरी विकला गेला माल तरी आम्हाला एवढा काही लोड येणार नाही आमच्या ह्याच्यावर.
हा हा. म्हणजे जर सपोज आज जर तुम्ही एखादी रासायनिक खत आहे टाकायला शंभर रुपयाला घेत असेल आणि जर ते जर टॅक्स नाही लावलं तर किती रुपयाला भेटेल तुम्हाला?
हो. ती साधारणतः पन्नास साठ रुपयालाच भेटेल.
हो का?
हो.
एवढा फरक पडेल.
निम्मा फरक पडतो.
क्या बात आहे. हा?
त्यानंतर अं, एक ड्रायफ्रूटचं काम आहे आमच्या इथं निफाड सहकारी साखर कारखाना.
कसला?
ड्रायफ्रूट.
हा.
त्याचं काम अधुरच आहे अजून ते.
अच्छा ड्रायफ्रूटचं काय काय अपेक्षा आहे काय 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 काम आहे ते?
ते पूर्ण ड्रायफ्रूटचं तिथं एक्सपोर्ट होईल ना तिथून एक्सपोर्ट इम्पोर्टचं निफाडचं.
निफाडचं. अच्छा अच्छा.
तिथून जे होईल तिथून कच्चा माल आपला बाहेर जाईल.
बरोबर. काय नाव दादा आपलं?
सोपान नळे कसबे सुके
बंद धन्यवाद. गुलाब तुमचाच आहे? चला. काय नुकसान वगैरे नाही ना गुलाबात यावेळेस? भाव आता लेवल आहे चांगला.
नाही नुकसान काहीच नाही. नुकसान हे ना नैसर्गिक राहतं त्याच्यावर कुठल्याही सरकारचा काही एक दोष नाही.
हा. खरंय खरंय खरंय.
सरकारला दोष देण्यात त्याच्यात हे नाही.
खरंय खरंय खरंय. धन्यवाद.
हो सर.
सो या आहेत काही जिवंत प्रतिक्रिया. काय?
मोगरा.
दादा कसा दिला मोगरा?
एकशे साठ रुपये किलो.
आता हे फुलतील म्हणजे ना?
हो.
क्या बात आहे. एकशे साठ रुपये किलो. स्वतःचा घर घरातला आहे?
नाही होलसेल.
होलसेल व्यापारी आहात तुम्ही. व्याप काय कसा आहे? भाव कसा आहे? चढ उतार?
सध्या तरी भरपूर कमी
कमी. कितीपर्यंत गेला होता हायेस्ट?
आहे आहे सहाशे पर्यंत.
सहाशे रुपये? आणि एवढा एकशे साठ झाला आता. काय कारण?
मंदी आहे दादा सध्या काही तारी वगैरे नसतात ना.
हा? हे कसं ठरतंय? मोगराचं कसं ठरतं अर्थकारण रेटचं?
माझे तिन्ही गाड्या घेतल्या का तुम्ही?
हा. अच्छा. भयानक. आता एकशे साठ चालू आहे. लोएस्ट किती गेला होता यावेळेस? एकशे वीस आणि एकशे सहाशेला पण विकलाय तुम्ही या सीझन मध्ये. लग्न करायला वाढत असेल. असं आहे. आणि हे?
पाचली पाचली हरणमध्ये टाकतात ना ते.
काय रे? अच्छा अच्छा अच्छा. ठीक. ही आहे निशिगंधा. दादा काय चालू आहे आज भाव?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो.
एकशे साठ पर्यंत एकशे साठ.
आणि ही एकशे साठ. म्हणजे साधारण होलसेल एकशे साठ चालू आहे.
एकशे साठ रुपये.
आणि बाहेरची दोनशेला विकली जाते. अच्छा तुम्ही एकशे साठने विकताय. सो म्हणजे ओव्हरऑल रेट जो आहे तो आता बॅलन्स झालेला आहे. लोएस्ट काहीतरी एकशे वीस होती बरोबर ना? ओके आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत गेली आहे?
दोनशे दोनशे चाळीस.
सो चार तारखेचा भाव आहे निशिगंधाचा साधारण एकशे साठ रुपये. धन्यवाद. सो शेतकरी बांधवांनो आज आपण कव्हर केलेला आहे फुल मार्केट नाशिक. आज तारीख आहे चार. आज लागणारे नवीन सरकार आणि सरकारकडून काय अपेक्षा आहे दादा ॲज अ व्यापारी म्हणून?
काय आहे तसं चाललंय खूप झालंय.
आहे तसं चाललंय तसं व्यवस्थित आहे. अच्छा अच्छा चांगलं चाललंय.
चांगलं व्यवस्थित
कोण लागेल असं वाटतं? कोण?
कमालच येणार आहे.
कमळच येणार आहे. चलो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि बाजारभावाचे मी नेहमी अपडेट देत असतो. सो तुम्ही नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी आपण नक्कीच अं, हे चॅनल प्रयत्न करत राहील आणि कटिबद्ध राहील हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वचन देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.